ऑक्टोबर गांधी जयंतीपासून राज्याध्यक्ष वितेश खांडेकरसह 17 उपोषणकर्ते हे आमरण उपोषणाला जुनी पेन्शन या एकमेव मागणीसाठी बसले आहे. आज उपोषणाचा 5वा दिवस आहे. त्यांनी 2 दिवसापासून अन्नाबरोबर जलही त्यागलं आहे. या पार्श्वभूमीवर राज्यभरातून ही पेन्शन शिलेदारांची मंडळी त्यांना भेटण्यासाठी येत आहे. त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. आपल्यासोबत लातूर जिल्ह्याची टीम आहे, त्यांचे जिल्हाध्यक्ष आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया की आपल्या भावना काय आहे.
या ठिकाणी मागच्या 2 ऑक्टोबरपासून महात्मा गांधी यांच्या जयंतीपासून एकच मिशन जुनी पेन्शन म्हणजे 1982-84ची जी मूळ जुनी पेन्शन योजना आहे ती महाराष्ट्रातील 18 लाख कर्मचाऱ्यांना लागू करावी यासाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना यांच्या वतीनं आमरण उपोषण या ठिकाणी साबरमतीनंतर या ठिकाणी वर्ध्यामध्ये सुरुवात केलेली आहे. शासनाला सर्व 18 लाख कर्मचाऱ्यांच्या वतीनं विनंती आहे की 1982-84ची जी मूळ जुनी निवृत्तीवेतन योजना आहे ती जशीच्या तशी लागू करावी, हीच आमच्या सर्व कर्मचाऱ्यांची विनंती आहे. शासनानं आम्हाला या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं गाजर दाखवलेलं आहे, त्यामध्ये NPS असेल, UPS असेल, GPS असेल किंवा आणखीन RPS असेल, तर या कुठल्याही योजना न देता शासनानं आम्हाला मूळ निवृत्तीवेतन योजना जी 1982-84 आहे ती द्यावी अशीच आमची विनंती आहे. या ठिकाणी आमच्या संघटनेच्या वतीनं राज्यभरातील वेगवेगळ्या विभागातील विविध कर्मचारी एकूण 17 कर्मचारी या ठिकाणी आमरण उपोषणात बसलेले आहेत आणि विशेष म्हणजे कालपासून या सर्व कर्मचाऱ्यांनी जलत्याग पण केलेला आहे. मित्रांनो, जलत्याग केल्यानंतर जे काही पुढचे उद्भवणारे धोके असतात हे धोके शासनाला देखील माहिती आहेत. त्यामुळे शासनानं या गांभीर्यानं या सर्वांची नोंद घ्यावी आणि लवकरात लवकर यावरती सकारात्मक निर्णय घेऊन या ठिकाणी चर्चेला आमच्या टीम सोबत यावं आणि यातून मार्ग काढावा अशी विनंती असेल. यासोबतच लवकरात लवकर जर यातून तोडगा नाही निघाला तर परिस्थिती चिघळण्याची शक्यता आहे. कदाचित सोमवार मंगळवारपासून राज्यभरातील सर्व कर्मचारी सर्व विभागाचे या ठिकाणी सामूहिक रजेवर जाऊन सर्व कर्मचारी सर्व कार्यालय बंद ठेवतील अशा प्रकारचा इशारा संघटनेच्या वतीने लवकरच देण्यात येणार आहे. त्यामुळे शासनाला आमच्या सर्वांच्या वतीने विनंती असेल की या ठिकाणी येऊन काही ना काही तोडगा काढून आम्हाला मूळ जी काही जुनी पेन्शन योजना आहे 1982-84ची ती लागू करावी, एवढंच मत आहे. धन्यवाद.
आपल्यासोबत राज्य संपर्क प्रमुख आहे, त्यांच्याकडनं जाणून घेऊया, जर शासनानं जुनी पेन्शन लागू केली नाही तर पुढचं पाऊल आपलं काय असणार आहे?
या ठिकाणी अतिशय तीव्रतेच्या अशा प्रकारच्या भावना संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील युवा कर्मचाऱ्यांच्या आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे विविध लाडक्या योजना राबवण्यासाठी तिजोरीमध्ये भरपूर पैसा आहे, परंतु संविधानानं दिलेला हक्क, कर्मचाऱ्यांच्या जीवनाचा हक्क, जो कर्मचारी आपल्या आयुष्यातील 30-35 वर्ष देशसेवेमध्ये या ठिकाणी घालवतो, कर्तव्य बजावतो, त्या कर्मचाऱ्याच्या भविष्यासाठी मात्र सरकार तिजोरीचं कारण सांगतं आणि फोडा झोडा आणि राज्य करा अशा प्रकारे डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न देखील राज्य सरकारच्या वतीने या ठिकाणी करण्यात येतोय. आपण पाहतोय काय 8 दिवसाला वेगवेगळे GR काढून या कर्मचाऱ्यांमध्ये डिव्हायडेशन होतं का, अशा प्रकारचा शासनाचा या ठिकाणी एक वेगळा कार्यक्रम सुरू आहे. पण मला त्यांना या आजच्या उपोषणाच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं संदेश द्यायचा आहे की समस्त 2005च काय, त्याच्या अगोदरचेही संपूर्ण कर्मचारी, एकूणच शासकीय व्यवस्थेतील सगळे कर्मचारी या पेन्शन जुन्या पेन्शनच्या मुद्द्यावरती ठामपणे एकजूट आहेत. आपण 5 पूर्वीची जाहिरात, 5 नंतरचं असं वेगवेगळ्या प्रकारचं काहीतरी कर्मचाऱ्यांमध्ये डिव्हायडेशन करणं किंवा त्यांना अल्पसंतुष्ट करण्याचा प्रयत्न आपण करू नये. त्यांच्या हक्काची म्हातारपणाची काठी असलेली पेन्शन आपण त्यांना द्यावी. एकच मिशन. मी आमचे सातारा जिल्हाध्यक्ष रितेश गायकवाड सर, त्याचबरोबर अतुलजी कुलकर्णी आणि संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचा बक्कळ अशा प्रकारचा पाठिंबा या उपोषणाला आहे. पश्चिम महाराष्ट्र, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि पुणे हे पाचही जिल्हे मोठ्या ताकदीनं राज्याध्यक्ष वितेश भाऊ खांडेकर, त्याचबरोबर सरचिटणीस गोविंदजी उगले साहेब या आणि 17 आमचे उपोषणकर्ते यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत. हा संदेश या माध्यमातून मी देऊ इच्छितो. धन्यवाद.
जर जुनी पेन्शन लागू केली नाही तर नवीन सोबत जुनेही असे 18 लाख sarakari karmachari येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये वोट फॉर OPS राबवून सत्ताधारी पक्षाला जुनी पेन्शनवर पाठवणार आहे. जुनी पेन्शन मीडिया.